म्हणजे काय नरकाचे केवळ,
तम म्हणजे काय नरकाचे केवळ,
तम म्हणजे काय नरकाचे केवळ.
रज तो सबळ माया जाळ, रज तो सबळ माया
रज तो सबळ माया जाळ, रज तो सबळ माया जाळ,
रज तो सबळ माया जाळ, रज तो सबळ माया.
रज तो सबळ माया जाळ.
तम म्हणजे काय? नरकाचे केवळ, रजतो सबळ माया जाळ. म्हणून जर जीवनामध्ये एकामेकासोबत जर प्रेमाने राहिला तर आपल्या नावाचा जय जयकार झाल्याशिवाय राहणार नाही. कसा म्हणा, तुकडोजी महाराजांची आपण पुण्यतिथी करतो. पुण्यतिथी करण्याच्या मागचा एकच रिजन आहे की त्यांनी ज्या धर्म पंथ हा काही पाहिला नाही.
नाही
त्यांच्याजवळ असा असला असता म्हणजे कोरी भावासाठी फक्त आपल्याला गुरुदेवांना शक्ती दिलं, असाच असला असता तर हे काही झाला नसता. आम्ही सर्व एक होऊनी जातीय भाव सोडूनी वाळवू गुणाची कला जगूया आपुल्या माणुसकीला. कसा असते महाप्रसाद, महाप्रसाद ज्या घरामधून कोणा घरचा खंडाही मिळाला, कोणा घरचे बारीकचे तांदूळ मिळाले, कोणा घरचे ठोकर मिळाले आणि त्यांचा जो एकत्रितकरण केला ती म्हणजे कोणती प्रसाद? महाप्रसाद. पण आपला युग तसा नाही आहे. म्हणे बारीकच्या तांदळामध्ये बारीकच गेल्या पाहिजे, पाटलाच्या जवळ पाटीलच बसल्या पाहिजे, गरीब आहे काही बसू नाही.
नाही
असा जर वृत्ती आपली असली तर देव काही मिळू शकत.
नाही
देव म्हणजे असा काही हाडा मासाचं शरीर आपल्याला काही दिसू शकत नाही.
नाही.
हा मनाचा भाव आहे देव. म्हणून जोपर्यंत मन शुद्ध राहणार नाही, एकामेकाप्रती भावना चांगली राहणार नाही, तोपर्यंत देव काही दिसू शकत नाही. अरे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
ए मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
आय मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
देव श्यान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देवा भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला, देव बाजारच्या भाजीपाला नाही.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अस्यानं भेटायचा नाही रे, देव बाजारच्या भाजीपाला नाही रे.
नाही.
पण आपण देवाला असा समजलो, म्हणे पुण्यतिथी चालू आहे, शारदा मातेजवळ जर एक दर्जन केळी नेल्या तर देवी भेटल्याशिवाय राहणार.
नाही.
तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी आहे, लाल टोपी लेवला तर देव भेटल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
पण पहा, निवर लाल टोपीने काय होऊ शकत नाही. हा भगवा ध्वज फडकवे आपली ही निशाणी आहे.
नाही.
आणि जर आपण आपल्या डोक्यावरती टोपी वापरतो तर ही टोपी आपल्या ह्या भारत संस्कृतीची शान आहे. म्हणून सांगतो की मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अस्यानं भेटायचे नाही रे, देव बाजारच्या भाजीपाला नाही रे.
ही भगवी टोपी दर्शवी अपनी पुरातन संस्कृती.
हा,
आपली संस्कृती दाखवते.
ही आपली पुरातन संस्कृती आहे. पहा, म्हणून संस्कृतीला जपणे हा माणसाचा कर्तव्य आहे. पण आजकालचे आमचे हिंदू समाज बांधव काही याच्याकडे लक्ष
नाही.
हे समोरवाले दादाजी केवढीवर गेल्याच्या नंतर टोपीशिवाय काही जात नाही, लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत.
नाही.
पण आम्हाला टोपी वापरायला काय येते तर मग अरे गेली संस्कृती भारताची गडे हो, गेली संस्कृती भारताची, ए गेली संस्कृती भारताची गडे हो,
शरम वाटते. गेली संस्कृती भारताची, गेली संस्कृती भारताची गडे हो, गेली संस्कृती भारताची,
ओ गेली संस्कृती भारताची,
गेली संस्कृती भारताची,
गडे हो, गेली संस्कृती भारताची गडे हो, गेली संस्कृती भारताची.
गेली संस्कृती भारताची गडे हो, गेली संस्कृती भारताची, गेली संस्कृती भारताची गडे हो, गेली संस्कृती भारताची.
पहा.